18च्या घरामध्ये टाईम गॉड बनण्यासाठी 5 सदस्य शिल्लक राहिलेले आहेत. करणवीर, ईशा सिंग, रजत दलाल, अविनाश आणि दिग्विजय असे हे 5 सदस्य राहिलेले आहेत. आता त्याच्यातूनही परत सदस्य म्हणजे काही निकषावर त्यांना पण म्हणजे नॉमिनेट करायचं आहे. तर सुरुवातीलाच करणवीरला नॉमिनेट केलं जातं. ते कसं तर करणवीरला म्हणतात तुझे सगळ्यांशी कसे नाते आहेत आणि कुणाचं नातं कसं आहे असं विचारतात. तुझं जे शिल्पा शिरोडकरसोबतचं नातं आणि चुम दरंगचं दोघींचं नातं तुझ्यासोबत कसं आहे, तर तेव्हा म्हणतो त्यांच्याशी माझं नातं अगदी म्हणजे छान आहे असं म्हणतो. आणि तो मग शिल्पाला म्हणतो की तुम्ही मला ट्रॉफी देऊ इच्छिता का, तर ती हो म्हणते, चुम पण हो म्हणते. पण दिग्विजय काय म्हणतो की हे आता तर तुला नॉमिनेट केलेले आहेत, तर त्यांना जर तुला नॉमिनेट करून घराच्या बाहेर काढायची इच्छा आहे तर ते तुला ट्रॉफी कशी काय देऊ शकतील. या निकषावर मग करणवीरला त्या पुलामध्ये ढकललं जातं. पळत पळत येतो विवान, म्हणजे जे घरातील बाकीचे सदस्य राहिलेले असतात त्याच्यापैकी जो पुढं येऊन ती रेष क्रॉस करेल त्याला तो अधिकार आहे की त्याला पुलात ढकलायचा. तर विवान सिंग हा पळत पळत येतो आणि तो रेष क्रॉस केल्याच्यानंतर करणवीरला तो पाण्यात ते जे पाणी आहे त्या पाण्यात ढकलून देतो आणि एकाला तो असं म्हणजे टाईम गॉडच्या शर्यतीमधून एकाला बाहेर काढलं जातं. तर जे विवान देसाना आणि करणवीरची खूप अशी घट्ट मैत्री आहे. करणवीर जो काही करतो ते समोरासमोर करतो, पण विवान देसाना पण म्हणजे त्याचा मित्र असूनही त्याला नॉमिनेट करण्यासाठी पळत पळत येऊन पाण्यात ढकललेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलेलं आहे? जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.